पतीचा व्यवसाय, माझ्या पिताचा व्यवसाय शेळ्या मेंढ्या सांभाळणे होय. आमची जात धनगर. मी माझ्या आईबरोबर महादेवाच्या मंदिरात पूजेकरिता जात असे. असेच एके दिवशी माझ्या मैत्रिणीसह मी वाळूची शिवलिंग बनवत होते. तिथे अचानक एक घोडा उधळला. सर्व मैत्रिणी शेजारच्या झाडाखाली गेल्या, परंतु मी तिथून उठले नाही, कारण मी बनवलेले शिवलिंग हे मला वाटलं ते धोक्यात येईल, त्यामुळे मी तिथेच बसून राहिले. माझ्या समोरासमोर तो घोडा थांबला. बाजीराव पेशव्यांनी मला विचारले, काय ग मुली, तुला भीती नाही वाटत? मी बोलले, आपण घडवलेल्या वस्तू त्यांचे आपण रक्षण करायला हवे हे तुम्हीच वडीलधारी व्यक्ती सांगताना, म्हणून मी इथेच बसून राहिले. हे ऐकून बाजीराव पेशव्यांनी लगेच मल्हाररावांना सांगितले, मल्हारराव, हिला तुमची सून करून घ्या. हे ऐकून मल्हाररावांनीही होकार दर्शवला. त्यांनी माझ्या पिताकडे माझी मागणी घातली. माझ्या पितांनीही अत्यंत आनंदी होऊन माझा हात खंडेरावांच्या हातात देण्याचे ठरवले. पुढे शनिवारवाड्यात आमचा विवाह थाटामाटात पार पडला. माझे पती शूरवीर व पराक्रमी होते, परंतु ते आपल्या पिताच्या नेतृत्वाखाली उतरू शकले नाही. हे बघून मी त्यांच्याकडे दुर्लक्ष करून माझ्या सासू सासऱ्यांच्या सेवेत मग्न राहू लागले आणि माझा संसार फुलला. 1733 रोजी मला पुत्रप्राप्ती झाली. मला एक मुलगा आणि एक मुलगी झाली होती. मुलीचे नाव मुक्ताबाई आणि मुलाचे नाव मालेराव असे होते. ज्या दिवसाची आम्ही कल्पनाही केली असा दिवस आमच्या संसारात येऊन एका युद्धात माझे पती शहीद झाले. माझे पती त्या युद्धात धाराधीर पडले. ही बातमी मला जेव्हा कळली तेव्हा मी सती जाण्याचा निर्णय घेतला, परंतु माझे सासरे त्यांनी मला सती जाऊ दिले नाही. त्यांनी मला खचू दिले नाही. त्यांनी मला प्रशिक्षण दिले. तलवारबाजी कशी करायची, घोड्यावर कसे स्वार व्हायचे, डावपेच कसा रचायचा, त्यांनी मला हे सर्व शिक्षण दिले. काही दिवसातच मी शिक्षण पूर्ण करून माझ्या सासऱ्यांच्या नेतृत्वात उतरले. माझे सासरे आनंदी होते. माझ्या मुलाचा 8व्या वर्षी माझ्या मुलाचं वय जेव्हा 8 वर्ष होतं त्याच वेळेस त्याचा एका दुर्दैवाने मृत्यू झाला. मी त्या दुःखात खचत गेले, परंतु माझे सासरे मला वडिलाप्रमाणे जपणारे, त्यांनी मला परत एकदा खचू दिले नाही आणि थोडे दिवस आम्ही राज्य केले. परत माझ्या सासऱ्यांचाही मृत्यू झाला. त्यांच्या मृत्यूनंतर मी खऱ्या अर्थाने एकाकी पडले. ही संधी साधून गंगाधर यशवंत जे दिवाणाचे सरदार होते त्यांनी राघवदादांकडे निरोप पाठवला.
ह्या कारस्थानाची माहिती मला कानोकान खबर लागू दिली नाही, परंतु गंगाधरच्या दुर्दैवाने आणि माझ्या पुण्याईने माझ्या एका विश्वासू सहकाऱ्याने या सर्व कारस्थानाची माहिती माझ्या कानावर घातली. मी हे कारस्थान आव्हान म्हणून स्वीकारले. मी महिलांना संघटित करून आमची एक फौज तयार केली. मी त्यांना मी जे जे शिकले त्यांचे ते सर्व धडे दिले आणि त्या धड्यांचे नेतृत्व स्वतः मी करत होते. थोड्याच दिवसात मला राघोदादांचं पत्र आलं, अहिल्या तयार रहा, तुझ्या राज्यावर हल्ला करण्यासाठी मी इथे आलोय. मी त्यांना परत पत्र पाठवलं, राघोदादा जर मी पराजित झाले तर मला कुणीच काही बोलणार नाही, कारण मी एक स्त्री आहे. पण जर तुम्ही माझ्या हातून पराजित झालात तर सर इतिहासात तुमची नोंद दिल्या जाईल की राघोदादा एका स्त्रीकडून पराजित झाले. हे पत्र वाचून राघोदादांचे डोळे उघडले आणि त्यांनी मला परत पत्र पाठवले, अहिल्यादेवी मी तुमचा भाऊ म्हणून तुमचे दुःख हलकं करण्यासाठी आलो आहे. मला त्यांचा डावपेच समजला. मी परत पत्र पाठवले, जर तुम्ही भाऊ म्हणून आला असाल तर मी तुमची सुवर्ण ताटांनी पूजा करेन, परंतु तुम्ही हे सैन्य कशासाठी घेऊन आलात? राघोदादांना काहीच उत्तर देता आले नाही. अशा प्रकारे मी माझ्या जनतेचे रक्षण करून संसाराचा मोह सोडून जनतेकडे वळले. धन्यवाद.